हॅलो फ्रेंड्स, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुंबईकरांचा आवडता पदार्थ म्हणजे vadapav. पाहूया साहित्य. वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या, दहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं. आता आपण पेस्ट करताना सर्वप्रथम मिरची घालणार आहोत. आपण बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यात आता मी थोडं दोन चमचे इथे भाजी बनवण्यासाठी तेल घेतलेलं आहे. राई घालूया एक छोटा चमचा. राई आपली तडतडली, कढीपत्ता घालणार आहोत, छोटा चमचा हळद. तिखटासाठी एक पेस्ट आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती घालणार आहोत. चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. ही पेस्ट आहे ही तेलात चांगली आपण भाजून घेणार आहोत. आपली ही पेस्ट आता चांगली तेलात परतवून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटे घालून घेणार आहोत. मी इथे एक किलो बटाटे घेतलेले आहेत, उकडून ते स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यात आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आपली भाजी चांगली मसाल्यामध्ये परतून झाली आहे. आता आपण ह्याच्यावर वरून कोथिंबीर घालून घेऊया. पाच मिनटं झाकून घेणार आहोत. पाच मिनटं झाली, आपण बघूया. आपली ही झणझणीत भाजी तयार आहे. आता ही थंड झाल्यावर आपण ह्याचे वडे करायला घेणार आहोत. आता आपले हे सर्व वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळण्यासाठी आता आपण इथे दोन मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, तसंच चिमूटभर हळद. आता आपण त्या चण्याच्या पिठामध्ये घालून हे वडे मस्त खमंग असे तळून घेतलेले आहेत.
गोड चटणी बनवण्यासाठी मी आता इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. दोन चमचे साखर घालूया. एवढी चिंच घेतलेली आहे, ही अंदाजानुसार आपल्याला घालायची आहे. आता आपल्या हे चटणीचं पाणी उकळून झालेलं आहे. आता आपण ही मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. आता ही चटणी मी मिक्सर जारला लावून घेते. आता ही चटणी आहे ती मी आता गाळून घेऊया. आता आपण ही चटणी जाडसर होण्यासाठी आपण इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, खाण्याचा रंग आणि गरजेनुसार पाणी घेतलेलं आहे. याची चांगली पेस्ट तयार केलेली आहे आणि आता ही आपण साखर आणि चिंचेचं जे पाणी तयार केलेलं आहे त्यामध्ये घालून घेणार आहे. ही सतत आपण ढवळत राहायची आहे, कारण का ती खूप जाड होऊ शकते आणि आपल्याला हवी तेवढी जाडसर ठेवायची. तुम्ही पाहाल तर आपली ही चटणी अगदी योग्य पद्धतीने जाडसर झालेली आहे. आता वडापाव म्हटलं का तळलेली मिरची आलीच, त्यामुळे मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत ज्यांना उभं चिरलं आहे मधून आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता ह्यात तळून घेत आहे. वडापाव बरोबर हिरवी मिरची खायला एक वेगळीच मजा येते.
आता आपण हा वडापाव सर्व करणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन्ही पावांना मध्ये कट करून घेत आहे आणि आता कट केल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये आपण आत्ता बनवलेली वडापावसाठीची खास गोड चटणी लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त चटणी लावू शकता. आता मी इथे तिखट चटणी देखील लावून घेत आहे. यामुळे वडापाव खायला खूप मजा येते, अगदी झणझणीत आणि चविष्ट असा वडापाव लागतो. आणि मध्ये कांदा आणि त्याच्यावरती आपला बटाटा वडा, अशा प्रकारे आपला बटाटा वडा तयार आहे. हा तुम्ही मिरचीसोबत खाऊ शकता. आपला हा मुंबईचा फेमस वडापाव तुम्हाला कसा वाटतो आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.